नमस्कार मित्रांनो मी निखिल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील कारिया गावामध्ये कारिया गावामध्ये प्रसिद्ध आहे आपल्या कान्होजी तीनशे पन्नास वर्षांपूर्वीचा ऐतिहासिक वाडा छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावरती शपथ घेण्याआधी एक शपथ झाली होती कर्नाटकमध्ये शहाजीराजे भोसले आणि कान्होजी काकांमध्ये त्यावेळी बेलरोटीची शपथ घेऊन काकांनी सांगितले होते की शुभास अंतर देणार नाही आणि दे ते त्यांनी आयुष्यभर निभवले आज वाड्यामध्ये रामनवमी निमित्त भजनाचा असा का कार्यक्रम रंगला होता मित्रांनो अफजल खान ज्यावेळी स्वराज्यावर चालून आलेला होता त्यावेळी त्याने जी कडक फरमान सोडली होती त्यापैकी एक फरमान आलं होतं या वाड्यामध्ये कान्होजी जेधे काकांसाठी काकांनी ते फरमान वाचलं आणि आपल्या पाच मुलांबरोबर राजगडची वाड धरली खर तर त्यावेळेस दोन वाटा होत्या एक वाट होती खानाच्या तळावर घेऊन जाणारी तिकडे होत वतनदारी पैसा सत्ता आयुष्यभर सुखात राहण्याची गॅरंटी आणि दुसरी वाट होती राजगडची ती होती दगड दगडघोंड्याची काट्याकुट्याची वाट ती वाट होती छत्रपती शिवाजी महाराजांकडे घेऊन जाणारी कान्होजी काकांनी महाराजांकडे जाणारी वाट निवडली आणि सर्व देशमुख एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले त्यामुळेच अफजल खानास मारणे सोपे झाले आणि स्वराज्य वाढीस लागले निष्ठा याचं दुसरं नाव जर कोणी विचारलंच ना तर बिंदास सांगा सरदार कानोजी जेधे म्हणून साहेब आपल्याला शहाजी राजांनी कानुजी शपथ दिली आणि ती शपथ घेऊन त्यांना कार्यला पा, हे पाठवलं आणि इथून ज्यावेळेस शहाजी राजांना त्या अटक झाली होती त्यावेळेस कानुजी जेजेंना पण अटक झाली होती आणि एक त्या फरमानं काढली होती अफजल खानाच्या वेळेस की तुम्ही सगळ्यांनी अफजल खानाला मदत नाही गेले तर तुमचं काय करा नाही असं एक शिवाजीचा फडशा करावा म्हणून असं आपली प्रतिकृती आहे आपल्या वाड्याला दिली त्याला असं पाठवलं तर ते फरमान घेऊन महाराजांच्याकडे गेले आणि महाराजांना सांगितलं हे फरमान आले पदरबारामध्ये जे काही मंडळींनी पिचडी केली होती म्हणजे की आता हे कसं होणार आहे ती शक्तीपलाटी होती आणि आपण तुम्ही आता असं तुम्ही तसं निर्णय घेऊ शकता तुम्हाला धोका आहे तुमचं वचन जाईल तर त्यांनी सांगितलं की जी शाहजीराजेंच्या शपथ घेतलीली त्या शक्तीला बेईमान होणार आहे थेट तरी जयंतचा निर्वोध झालातील मी स्वराज्यबरोबरच राहणार अशा पद्धतीने त्यांनी शपथ घेतली ही फक्त पूर्वीचं आहे म्हणजे हे नवीन बदल आहे नवीन बदल आहे तो बदल किती खासदार आमदार आहे तो बदल 35 केलेला आहे

आणि पण शस्त्रबंदीच्या कायद्यामुळे एक विहिर होती त्या विहिरीमध्ये त्यावेळेस सगळी हे त्यानंतर काय तुमचं असं शस्त्राचा काय वापर करण्याचा येत नाही ना ते राहून गेले बरोबर शहाजीराजे आणि कान्हजी हे मित्र होते शहाजीराजे साहेबांनी कानोजी जेते यांच्या संकल्पनेतून स्वराज्य रा। ते महाराजांना राजांच्या मार्गदर्शनातून स्वराज्याची सुरुवात करायला सुरुवात केली त्यावेळेस शहाजीराजे कान्हजी जेत्यांना कनकगिरीला शपथ दिली बेलनोटीची ती शपथ घेऊन त्यांच्या मदतीला महाराष्ट्रामध्ये इकडे पाठवलं हो आज गडकोट मोहीम जांबुद्रुक तालुका कोरेगाव जिल्हा सातारा या आज गडकोट मोहीम करता करता रोयडेश्वर करून श्री कान्होजी जेजे यांच्या वाड्यावरती आलो आपण आणि आज योगायोग एवढा छान होता की त्यांच्या वाड्यावरती आल्यानंतर रामजन्म दिवस रामनवमी रामनवमीच्या निमित्तानं त्यांच्याबरोबर बराच वेळ -बारा आपल्याला देता आला म्हणजे भजनाचा कार्यक्रम चालला होता त्यांनी सुद्धा आपल्याला भरपूर वेळ दिला आणि आपण सुद्धा तिथं भरपूर म्हणजे भजनाचा कार्यक्रम केला राम नवमीचा कार्यक्रम केला आणि त्यानंतर ते त्यांनी आपल्याला ऐतिहासिक गोष्टी ज्या ज्या सांगितल्या त्या कधीच आपण ऐकलेल्या नव्हत्या आणि सत्य परिस्थिती आहे ती त्यांनी सांगितली तर त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी वाडा एवढा ऐतिहासिक वाडा एवढा मेंटेन करून ठेवलाय जतन करून ठेवलाय ज्याला म्हणतात ते खरंच एक, एक वेगळेच समाधान होते राजश्री कान्हजी नाईक देशमुख यांचे चौदावी रणधीर रणधीरदादा यांनी दिलेले प्रेम आपुलकी याबद्दल त्यांचे मनापासून आभार तर मित्रांनो पुन्हा भेटूयात सह्याद्रीतल्या अशाच एखाद्या अनमोल ठिकाणी तोपर्यंत जय शिवराय